नमस्कार, मी Adhya and welcome back to my channel. आज मी तुम्हाला ज्या गृहिणी रोज साडी घालतात, ज्यांना साडी घालायला प्रचंड आवडतं आणि ज्या गृहिणी कधीतरी साडी घालतात, अशा गृहिणींसाठी किंवा अशा स्त्रियांसाठी खूप छान अशा स्टायलिंग टिप्स सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. फ्रेंड्स, प्रत्येक स्त्रीने ना स्वतःला वेळ देणं खूप गरजेचं आहे. लक्षात असू द्या, आपल्या दिसण्याने आपला कॉन्फिडन्स वाढतो. प्रश्न हा नाही आहे की आपण सावळे आहोत, गोरे आहोत किंवा जाड आहोत, पातळ आहोत. प्रश्न हा आहे की स्वतःला वेळ द्या आणि स्वतःची काळजी घ्या. जेव्हा आपण स्वतःची काळजी घेऊ तेव्हाच आपण आपल्या कुटुंबाची काळजी घेऊ आणि त्यांना हेल्दी ठेवू.
म्हणून
फ्रेंड्स, मी ज्या तुम्हाला टिप्स सांगणार आहे ना त्या तुम्ही नक्की फॉलो करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
साडी घालणाऱ्या
स्त्रियांसाठी माझी पहिली स्टायलिंग टीप आहे ती म्हणजे तुम्ही तुमच्या ब्लाऊजवर कॉन्सन्ट्रेशन करा. म्हणजेच तुम्ही कॉन्ट्रास्ट कलरचा ब्लाऊज निवडू शकता. आजकाल ते इतकं ट्रेंडिंगला आहे खूप, आणि तुम्ही इंस्टाग्रामवर आणि यूट्यूबवर व्हिडिओ पण बघितले असतील, आजकाल खूप ट्रेंडला आहे. त्याच साडीवरचा ब्लाऊज घालण्यापेक्षा जर तुम्ही कॉन्ट्रास्ट कलरचा ब्लाऊज घातलात तर ते खूप छान आणि अट्रॅक्टिव्ह वाटतं. आणि आजकाल आहे ना साड्या पण आपण खरेदी करायला गेलो की आपल्याला साड्यांमध्ये पण कॉन्ट्रास्ट कलरचे ब्लाऊज असतात आणि जेव्हा आपण त्यांना शिवतो तर ते खूप सुंदर दिसतात. आणि जर तुम्हाला त्याच साडीवरचा ब्लाऊज शिवायचा नसेल तर तुम्ही बाहेरून खूप छान असे वेल्वेटचे पीस मिळतात 100 रुपये 150 रुपयापर्यंत, तर ते ब्लाऊज पीस खरेदी करून तुम्ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज त्या साडीवर शिवू शकता. आणि जर तुम्हाला विकतही घ्यायचं नसेल ब्लाऊज पण तुम्हाला साडीचा लुक खूप छान आणि अट्रॅक्टिव्ह करायचा आहे तर तुम्ही त्याच साडीवरचा ब्लाऊज जरी तो कॉन्ट्रास्ट नसला तर त्याच साडीवरचा ब्लाऊज तुम्ही वेगळ्या पद्धतीने शिवा. म्हणजेच काय की तुम्ही जो ब्लाऊजचा स्लीव्ज आहे तो आहे ना थोडा पफी शिवा, त्याने खूप छान असा ब्लाऊजचा लुक येतो आणि साडी पण खूप सुंदर दिसते. किंवा तुम्ही एल्बोपर्यंत त्या असा ब्लाऊज शिवू शकता त्या साडीवरचा, किंवा फुल स्लीवचा पण शिवू शकता. फुल स्लीवचा पण आजकाल खूप ट्रेंडला आहे. जर तुम्हाला तेही नाही जमलं तर थोडं बॅक साईडला थोडंसं त्याला वेगळी अशी डिझाईन करा. आता हा ब्लाऊज तुम्ही बघू शकता, ही साडी खूप सिम्पल आहे पण हा जो ब्लाऊज आहे तुम्ही इथे पिक पण बघू शकता. ठीक आहे, इथे पिक लावलेला आहे. या साडीवरचा जो ब्लाऊज आहे हा थोडासा मॅचिंगच मी घातलेला आहे पण थोडासा कॉन्ट्रास्ट पण आहे, पण बॅक साईड पूर्ण याची बॅकलेस आहे. त्यामुळे जेव्हा जेव्हा मी कोणतीही साडी या ब्लाऊजवर घालते तेव्हा खूप सुंदर दिसते. मागे आहे ना ब्लाऊजला अशी जे फुलं असतात, लाईक जे फुलं असतात तेही बनवून घेऊ शकता, त्याने पण खूप छान असा लुक येतो. जेव्हा तुमचा ब्लाऊज सुंदर असतो, आकर्षित असतो, तेव्हा तुमची साडी देखील आकर्षित दिसते. तर माझी दुसरी टीप आहे ती म्हणजे साडीचा पदर किंवा प्लेटिंग, साडीची प्लेटिंग कशी करायची. तर मागे मी लहान असताना 6वी 7वीला असताना तेव्हा एक खूप ट्रेंड आलेला काटकोन पल्लू, म्हणजे काटकोन साईजचा पदर लावण्याचा, आणि ते लिटरली खूप विचित्र दिसतं, अजिबात चांगलं दिसत नाही आणि सुंदर तर दिसतच नाही. कारण माझा एक्सपिरियन्स सांगते की मी काय नोटीस केलं त्या काटकोन चौकोन पदरामुळे की खूप साऱ्या लेडीजला मी बघायची आणि ते जेव्हा काटकोन पदर लावायचे, जेव्हा ते वाकायचे, अक्षरशः त्यांची जी पूर्ण बस्ट आहे ती दिसायची आणि ते इतकं वल्गर आणि इतकं घाण वाटतं. ते आपल्याला नाही कळत की आपण वाकल्यामुळे आपली छाती दिसते. ते समोरचा जेव्हा तो बघतो तेव्हा त्याला ते दिसतं आणि ते इतकं विचित्र आहे, कारण की मी ते खूप नोटीस केले. जर तुम्ही असा प्रकारचा चौकोन बॉक्स प्रकारचा जर पदर लावत असाल तर ते स्किप करा, ते सोडून द्या. आणि आपली जी जुनी पद्धत आहे, पहिल्यापासून जे आपण बघत आलेलो ती पद्धत आहे, ती म्हणजे तिरकी पद्धत. तर अशा प्रकारे तुम्ही साडीची प्लेटिंग करा, ती खूप सुंदर आणि खूप छान दिसते. साडी प्लेटिंगमध्ये माझी आणखी एक टीप आहे, ती म्हणजे अवॉइड व्हाईट बॉर्डर. म्हणजेच काय की जेव्हा तुम्ही साडीचा पदर बनवता, म्हणजे जी साडीची प्लेट आहे ती अशी मोठी नाही ठेवायची आहे. काय होतं की जेव्हा तुम्ही ती प्लेट मोठी ठेवता आणि तेव्हा तुम्ही पदर लावता तर ते तुमच्या शोल्डरच्या खाली येतं आणि असं वाटतं की आपला जो पदर आहे तो गळतोय आणि ते खूप गावंढळ दिसतं, तर ते अवॉइड करा. आणि जेव्हा तुम्ही साडीचा पदर बनवता त्याची जी प्लेट आहे ती छोटी ठेवा, म्हणजे शोल्डरच्या इथपर्यंत ठेवायची आहे. आता हा पदर बघू शकता, याची जी प्लेट आहे खूप छान अशी छोटी आहे, त्यामुळे जो पदर आहे तो खूप छान आणि सुंदर दिसतो. तर तुम्ही व्हाईट बॉर्डर असेल ते अवॉइड करा आणि छोटी प्लेट ठेवा, त्याने तुमचा लुक खूप छान आणि सुंदर दिसेल.
तर आपली नेक्स्ट स्टायलिंग टीप आहे ती म्हणजे तुमच्या ब्लाऊजची फिटिंग व्यवस्थित असली पाहिजे. म्हणजेच काय की तुमचा जो ब्लाऊज आहे तो व्यवस्थित फिट असला पाहिजे, जेणेकरून तुमचे जे हे शोल्डर आहे ते खाली उतरले नाही पाहिजेत. मी अशा खूप ज्या थिन लेडीज असतात त्यांचे ब्लाऊज आहे ना खाली उतरताना बघितलेले आहेत. तर अशा वेळेला तुम्ही जर तुमचे ब्लाऊज उतरत असतील तर तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या मागे जी नाडी असते, डोर असते, ती नक्की बांधून घ्या, जेणेकरून जेव्हा तुम्ही ती नाडी टाईप करता तेव्हा ती अजिबात ब्लाऊज उतरत नाही. पहिली गोष्ट म्हणजे ही. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या शोल्डरला टच बटन किंवा स्टिच बटन ज्याला म्हणतो ते नक्की लावून घ्या, जेणेकरून तुम्ही तुमचा जरी ब्लाऊज खाली आला तरी त्या ब्लाऊजमधून तुमचे ब्राचे ट्रॅप्स दिसता कामा नये. की जेव्हा तुमच्या ब्राचे ट्रॅप्स दिसतात तेव्हा ते खूप विचित्र वाटतं, तर तुम्ही ते अवॉइड करा. नक्की ब्लाऊजला जे स्टिच बटन असतात ते नक्की बसवा आणि जर ब्लाऊज गळत असेल तर तुम्ही मागे डोर देखील बांधू शकता.
फ्रेंड्स, माझी नेक्स्ट स्टायलिंग टीप आहे ती म्हणजे चूज कम्फर्टेबल साडी. म्हणजेच काय की तुम्हाला कम्फर्टेबल सॉफ्ट साडी निवडायची आहे. अशा साड्या असतात कॉटनच्या, स्टिफ कॉटन वगैरे असं, अशा साड्या अवॉइड करा. त्याने जेव्हा तुम्ही त्या वेअरअप करता त्यांचा खूप फुगा होतो आणि त्या अजिबात स्टायलिश दिसत नाहीत आणि ते कम्फर्टेबलसुद्धा वाटत नाहीत. तर तुम्ही कशा प्रकारच्या साड्या निवडायला पाहिजे? तुम्ही सॉफ्ट साड्या निवडायला पाहिजे, सॉफ्ट कॉटनच्या साड्या निवडायला पाहिजे, सिल्क, शिफॉन, किंवा जॉर्जेट अशा प्रकारच्या तुम्ही साड्या निवडा, त्याच्यामध्ये तुम्ही कम्फर्टेबल राहाल आणि त्या दिसायला पण खूप स्टायलिश दिसतात. अशा प्रकारच्या साड्या निवडा. इथे तुम्हाला अजून एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, जेव्हा तुम्ही साडी निवडता त्या साडीचा जो काठ असतो, बाजूचा काठ असतो तो खूप मोठा असा निवडायचा नाही. हे अशा साड्या अजिबात स्टायलिश दिसत नाहीत आणि त्या खूप हेवी बॉर्डर असल्यामुळे आपण त्याच्यामध्ये कम्फर्टेबलही राहत नाही. तर तेव्हा तुम्ही साडी निवडता त्या साडीचा जो काठ आहे तो बघू शकता अशा प्रकारे छोटा असला पाहिजे किंवा तो काठ नसला तरी खूप छान दिसतात साड्या. खूप सिंपल अशा जॉर्जेटच्या शिफॉनच्या साड्या असतात, त्यांना अजिबात काठ नसतो आणि त्या खूप सुंदर आणि स्टायलिश दिसतात. तर अशा प्रकारच्या साड्या तुम्ही नक्की निवडा. नेक्स्ट स्टायलिंग टीप आहे ती म्हणजेच की तुम्ही रेग्युलर बेसिसवर ज्वेलरी कशी वेअर केली पाहिजे. तर मी तुम्हाला इथे सांगेल तुम्ही सिंपल आणि मिनिमल ज्वेलरी ठेवा.
खूप
साऱ्या स्त्रिया आहेत त्यांना गोल्डन किंवा गोल्डच्या खास करून ज्वेलरी घालायला प्रचंड आवडतात, तर तुम्ही त्या वेअरअप करू शकता, पण त्या सिंपल ठेवा जेणेकरून तुमचा लुक स्टायलिश दिसेल. जर तुम्हाला हेवी ज्वेलरी घालायला आवडत असतील तर तुम्ही घालू शकता, नो डाऊट, पण त्या इतक्या सुंदर नाही दिसत. त्यापेक्षा तुम्ही छोटे कानातले रिंग जे मिळतात ते घालू शकता किंवा तुम्ही अशा प्रकारे छोटे छोटे टॉप असतात ते सुद्धा घालू शकता, ते पण खूप सुंदर दिसतात. मंगळसूत्र जर म्हणेल मी तर तुम्ही अशा प्रकारे छोट्या प्रकारचे मंगळसूत्र घालू शकता. हे पण खूप छान प्रकारचे मंगळसूत्र मिळतात आणि आजकाल बाजारामध्ये खूप छान छान प्रकारचे वेगवेगळे मंगळसूत्र मिळतात, पण ते सिंपल ठेवा, हेवी ठेवू नका अजिबात. आणि जर तुम्ही बँगल्स घालत असाल तर अशा प्रकारे छान असे कडे घाला, ते खूप सुंदर दिसतात. खूप अशा हेवी बँगल्स, खूप असे चुडे घालू नका, ते इतकं स्टायलिश दिसणार नाही. आणि जर तुम्हाला गोल्डची ज्वेलरी आवडते तर ती पण सिंपल ठेवा. जर तुम्हाला हेवी आवडते घालायला, कॅरी करायला तुम्हाला जमत असेल तर ते तुम्ही नक्की घालू शकता. पण जर स्टायलिंग टिप्समध्ये यायचं असेल आणि मी जर तुम्हाला माझ्या जर ओपिनियन तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही सिंपल आणि मिनिमल ज्वेलरी घाला. स्त्रियांसाठी खूप इम्पॉर्टंट अशी माझी नेक्स्ट स्टायलिंग टीप आहे ती म्हणजेच तुम्ही वेलग्रूम असणं खूप महत्त्वाचं आहे. मी खूप अशा स्त्रिया बघितलेल्या आहेत त्यांच्या आयब्रोज आहेत ना त्या वाढलेल्या असतात, हातापायांवरचे केस वाढलेले असतात, नेल्स अजिबात स्वच्छ नसतात किंवा नेल्सवरची अर्धी नेलपेंट निघून गेलेली असते. मला असं कुठेतरी वाटतं की यामुळे तुमचा जो लुक आहे तो इनकम्प्लीट दिसतो. तर असं न करता वेळच्या वेळी तुम्ही ॲब्रो केल्या पाहिजेत, तुम्ही वॅक्सिंगसुद्धा तुमच्या हातापायांवरची केली पाहिजे. जर तुम्हाला वॅक्स करायला नसेल जमत तर तुम्ही चांगल्या क्वालिटीचा रेझर घ्या, त्याने तुमचे हातापायांवरचे केस काढा, त्याने तुमचा लुक खूप असा अट्रॅक्टिव्ह दिसतो आणि तुम्ही नीटनेटकेपणा जो आहे ना तो तुमच्यात दिसून येतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या नखांवरची नेलपेंट तर खूप असे जे डार्क कलर लावतात ना तर ते थोड्या दिवसातून निघून जातात आणि जेव्हा ती अर्धी नेलपेंट निघालेली ना ती खूप विचित्र दिसते. तर ती वेळच्या वेळी तुम्ही काढून टाका आणि दुसरी लावा जर तुम्हाला असे डार्क कलर आवडत असतील. जर तुम्हाला वेळच्या वेळ काढायला नाही जमली तर तुम्ही जे न्यूड कलर असतात ना ते तुम्ही लावू शकता, जेणेकरून ते निघाले ना तरी ते इतके घाण वाटत नाहीत. तर या गोष्टींकडे लक्ष ठेवा, या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत.
त्यामुळे तुमच्या लुकवर खूप इफेक्ट पडतो. तर नेहमी वेलग्रूम असणं खूप गरजेचं आहे. टीप जी आहे ती म्हणजे हेअरस्टाईल, म्हणजे केशरचना आपण कशी केली पाहिजे. मला वाटतं सगळ्या गृहिणींना हेअरस्टाईल करायला खूप कंटाळा येतो, मला देखील कंटाळा येतो. तर अशा वेळेला मी काय करते तेच तुम्हाला सांगते. तर तुम्ही अशा वेळेला लो पोनीटेल घालू शकता किंवा लो बन घालू शकता, ते पण साडीवर खूप सुंदर दिसतं. किंवा तुम्ही समोरच्या ज्या हेअरस्टाईल असतात त्या सतत वेगवेगळ्या घाला. तर तुम्ही बघू शकता इथे मी खूप छान अशी सागरवेणी घातले, तर अशा प्रकारच्या हेअरस्टाईल करू शकता. किंवा तुम्ही मध्ये पार्टिशन घालून खाली लो पोनीटेल करा किंवा साईड पार्टिशन घालून मागे बन देखील करू शकता. ऑफकोर्स तुमच्याकडे टाईम असेल तर तुम्ही नक्की ब्रेड पण घालू शकता किंवा सागरवेणी घालू शकता, त्या पण खूप सुंदर दिसतात साडीवर. तर तुम्ही अशा वेगवेगळ्या प्रकारच्या जर रेग्युलर बेसवर हेअरस्टाईल केल्या तर त्या खूप अशा वेगळ्या दिसतील, तुम्हाला बघायला पण खूप सुंदर आणि वेगळं काहीतरी वाटेल आणि तुमचा लुक पण खूप स्टायलिश दिसेल. तर नक्की रेग्युलर बेसिसवर वेगवेगळ्या हेअरस्टाईल तुम्ही करू शकता. या होत्या माझ्या सर्व स्टायलिंग टिप ज्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. I hope तुम्हाला या स्टायलिंग टिप आवडल्या असतील. आवडल्या असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूयात. Bye bye and take care. Bye.